आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, जीवाने आजीने इतक्या प्रेमाने दिलेला पिढीजात हार विकला हे ज्या वेळेला विक्रमला कळतं त्यावेळेला घरामध्ये खूप मोठं तांडव होतं. विक्रम आणि बाकीचे सगळे जीवावरती खूप चिडतात, तर जीवा मात्र खाली मान घालून रडत असतो, कारण त्यालाही माहिती असतं की त्याने खूप मोठी चूक केली आहे. विक्रम जीवाला म्हणतो, मी आपल्या सोनाराकडे गेल्यानंतर मला तो सोनार सांगतो की अहो तुम्ही ते तुमच्या आईचे दागिने पॉलिश करायला आलात, पण तुमच्या चिरंजीवाने तर तुमच्या आईचे दागिने इथं आणून विकले. आणि तो सोनार मला असं म्हणाला की तुमचा आणि तुमच्या मुलामध्ये काही संवाद होत नाही का, आणि ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे सांग जीवा मला. म्हणून विक्रम जीवावर भयंकर चिडतो आणि म्हणतो, सांग का विकलास तू आईचा हार, का विकलास तू सांग. जर तुला पैशाची गरज होती तर तू मला मागायचे होतेस, पण तू आईचा हार का विकलास सांग, आता तरी सांग. म्हणून विक्रम जीवावर खूप चिडलेला असतो. त्यावेळेला मग नंदिनी पुढे येत म्हणते, बाबा थांबा सांगतील ते. आणि जीवाला म्हणते, सांगा ना जीवा, कुठे आहे तो हार, तुम्ही का विकला, एकदा सगळं सांगून टाका सगळ्यांना. त्यावेळेला मग जीवा म्हणतो, आनंद निवास परत मिळवण्यासाठी. आणि ज्या वेळेला जीवा असं म्हणतो त्यावेळेला पण सगळेजण शॉक होतात. सगळ्यात मोठा धक्का तर नंदिनीला बसतो. त्यावेळेला मग वसुआत्या मुद्दामच म्हणते, बरं आहे तुमच्या दोघांचं, तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो. आणि म्हणते, काय ग नंदिनी, जर त्याने हार तुझ्या आनंद निवासासाठी विकलाय तर तुला कसं माहिती नाहीये ते? तू त्याला एवढं खोदून खोदून विचारतेस, तुला माहिती नाहीये का त्याने तो हार तुझ्या आनंद निवासासाठी विकला ते? इतक्यात पार्थ म्हणतो, एक मिनिट वसुआत्या. आणि मग पार्थ जीवाला म्हणतो, जीवा हा काय प्रकार आहे सगळा, आनंद निवास वाचवण्यासाठी हार विकला म्हणजे काय? नंदिनी हा काय प्रकार आहे सगळा? तर नंदिनी शांत उभी असते, नंदिनी रडत असते. त्यावेळेला विक्रम नंदिनीवर चिडतो आणि म्हणतो, काय विचारतोय तो तुला, काय झालंय तुझ्या आनंद निवासचं? तेवढ्यात जीवा म्हणतो, मी सांगतो. तर नंदिनी म्हणते, नाही नाही मी सांगते. आणि मग नंदिनी सगळ्यांना पटवून देत म्हणते की या सगळ्यामध्ये खरं तर जीवाची काही चूक नाही. तेवढ्यात जीवा म्हणतो, नाही नंदिनी, चूक माझीच आहे, त्यामुळं आनंद निवास जाणार होतं कारण मी चुकीच्या माणसासोबत व्यवहार केला होता. आणि जीवानी असं म्हणल्यानंतर मानिनी अडखळतच जीवाला म्हणते, व्यवहार कसला व्यवहार आणि कुणासोबत केला होतास तू? जीवा घाबरतच म्हणतो, भास्कर काकांसोबत. आणि ज्या वेळेला जीवा भास्करचं नाव घेतो त्यावेळेला सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. तर रम्या आणि वसुंधरा हसत असतात. जीवा आनंद निवासमध्ये घडलेला सगळा प्रकार सांगतो की भास्करने त्याला कसं फसवलं ते. जीवाने हे सगळं सांगितल्यानंतर सगळेजण खूप शॉक झालेले असतात. मानिनीला तर फार वाईट वाटलेलं असतं. मानिनी म्हणते, अगं नंदिनी हा सगळा काय प्रकार आहे आणि इतकं सगळं झालं तर आम्ही कुठे होतो? रोज आपण त्या टेबलवर बसून बोलतो ना, मग तुला एकदा सुद्धा आम्हाला हे सांगावंसं नाही वाटलं, एकदा सुद्धा तुला आमच्याशी बोलावंसं नाही वाटलं? नंदिनी आणि जीवा दोघे पण रडत असतात. तर पार्थ पण जीवावर चिडतो आणि जीवाला म्हणतो, अरे काल रात्री आपण त्या पायरीवर बसून बोलत होतो ना, तरी सुद्धा तुला काही सांगावंसं वाटलं नाही, आता बोल बोल ना. म्हणून पार्थ पण जीवावर चिडतो, जीवावर जोरजोराने ओरडतो. त्यावेळेला काव्या मग पार्थला समजावत अहो ऐका ना म्हणत असते. त्यावेळेला पार्थ मग काव्याला बोट दाखवून काव्यावर चिडून म्हणतो, तुम्ही मध्ये पडू नका. तेव्हा जीवा म्हणतो, मी स्वतःचं काम सुरू करत होतो, इतक्यात भास्कर काकांनी हे सगळं केलं.
तेव्हा मग पार्थ म्हणतो, तू मध्यंतरी आवरून कामावर जात होतास आणि तू मला म्हणाला होतास की दादा तुला माझा अभिमान वाटेल असं काहीतरी करून दाखवेन, हेच काम करायला गेला होतास का तू? तो भास्कर काका काय लायकीच आहे हे माहिती नाही का तुला? त्याच्यासोबत व्यवहार केलास तू? परत काव्या पार्थला शांत करत असते. परत पार्थ काव्यावर चिडतो. इतक्यात मग विक्रम म्हणतो, बघतीयस ना मानिनी, आपला मुलगा आपल्यापासून लपून काय काय करतो ते, आणि त्याच्या बायकोची सुद्धा त्याला पूर्ण साथ आहे असंच म्हणावं लागेल. एवढी मोठी गोष्ट, एवढा मोठा व्यवहार आपल्याला ते न सांगता करतायत. आपण आई वडील म्हणून खरंच नालायक आहोत. म्हणजे या बोलण्याने मानिनी खूप रडत असते आणि मग विक्रमचं हे बोलणं जीवाला सुद्धा वाईट वाटलेलं असतं. जेव्हा म्हणतो बाबा तुम्ही असं का बोलताय, त्यावेळेला मग विक्रम जीवाला म्हणतो शटाप, जस्ट शटाप, नाहीतर एक सन्नकन कानाखाली वाजवेन. ते ज्या माणसासोबत मी मैत्रीचं सुद्धा नातं ठेवलं नाही त्याच्यासोबत व्यवहार करायला गेलास तू, तू काही बेअक्कल झाला होतास का? मग नंदिनी परत जीवाच्या बाजूने म्हणते, बाबा अहो त्यावेळेला जीवा इन्व्हेस्टर शोधत होते आणि त्या भास्कर काकांनी एक वेगळंच चित्र उभा केलं त्यांच्यासमोर, त्यांनी फसवलंय बाबा जीवांना. त्यावेळेला विक्रम मग नंदिनीला म्हणतो, अगं नंदिनी अजून किती नवऱ्याची बाजू घेशील तू, काही लहान आहे का तो? नाही त्याचं एक सोड, तो एक मूर्ख आहे, पण तुला तरी बोलायला तोंड आहे का गं? आहे का तुला बोलायला तोंड? तुला सुद्धा आम्ही विचारलं होतं ना की कसा झाला तुझा आनंद निवासचा कार्यक्रम, तू काही बोललीस का आम्हाला? विचारलं होतं की नाही? तू काही सांगितलंस का आम्हाला? अगं खोट आपल्या संवादात नाही तर तुमच्या समंजसपणामध्येच आहे. तू काही सांगितलंस का आम्हाला? तुझ्या नवऱ्याला काडीची अक्कल नाही, त्याला काही अनुभव नाही, पण तुला तरी कळतं की नाही? 10 कोटी म्हणजे तुम्हाला काही छोटी रक्कम वाटते का? विक्रम खूप चिडलेला असतो नंदिनीवर. छोटी रक्कम आहे काही, कळतं का तुला काही? म्हणून विक्रम खूप जोरजोराने नंदिनीवर ओरडतो.